ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपूरच्या विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन राहणार इतके दिवस बंद. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मंदिर समितीने घेतला मोठा निर्णय. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्यास राज्य शासनाने प्राधान्य दिले असून मंदिराच्या मूळ ढाच्यास धक्का न लावता ही सर्व कामे होणार आहेत. श्री विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाईट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक 15 मार्चपासून गर्भगृहातील कामास सुरुवात होणार असल्याने 15 मार्चपासून पदस्पर्श दर्शन बंद करून पहाटे 5 ते 10:45 वाजेपर्यंत श्री विठ्ठलाचे मुखदर्शन सुरू ठेवण्यात येणार आहे. तसेच विठ्ठलाच्या मूर्तीची संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचे व जीर्णोद्धाराचे काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून गाभाऱ्यातील संवर्धनाचे काम करताना मूर्तीचे संरक्षण करण्यादृष्टीने आवश्यक उपाययोजनेबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी, मंदिर समिती, सल्लागार परिषद, स्थानिक प्रशासकीय अधिकारी, वारकरी संघटना प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की मूर्तीस बुलेट प्रूफ 2 लेअरची काच लावून मूर्तीचे संरक्षण करण्यात येणार आहे. गर्भगृहातील काम सुरू असताना उडणारी धूळ बाहेर जाण्यासाठी आवश्यक ती व्यवस्था संबंधित कंत्राटदाराने करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. तसेच मंदिर समितीने कामाचे पूर्ण व्हिडिओ चित्रीकरण करावे, मुखदर्शनाला येणाऱ्या भाविकांना मोबाईल बंदी करावी. तसेच चैत्र यात्रा कालावधीत दिनांक 15 ते 21 एप्रिल 2024 पर्यंत भाविकांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणीचे मुखदर्शन पूर्ण वेळ सुरू ठेवण्यात येणार असून दर्शन बदलाबाबत सर्व वारकरी भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेले आहे. यावेळी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हबप गहिनीनाथ महाराज औसेकर म्हणाले की या कालावधीत पदस्पर्श दर्शन बंद असले तरी परंपरेनुसार श्रीचे नित्योपचार सुरू राहणार आहेत. भाविकांना श्रींच्या लाईव्ह दर्शनाची व्यवस्था मंदिर समितीकडून करण्यात आलेली आहे. सदरचे काम 45 दिवस इतके करण्याचा प्रयत्न असून याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तसेच या कालावधीत भाविकांमार्फत होणाऱ्या सर्व पूजा बंद असणार आहेत. तसेच भाविकांना सहज व सुलभ दर्शन घेता यावे यासाठी आवश्यक उपाययोजना मंदिर समितीमार्फत करण्यात येणार असल्याचे मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.